हॅलो नमस्कार. या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की ऐश्वर्या नाटक करत असते की मी प्रेग्नेंट आहे आणि हे सारंगला खरं वाटतं. कारण सारंग तिला घराच्या बाहेर काढलेला असतो. तिने प्रॉपर्टीचे पेपर सर्व आपल्याच नावावर केलेले असतात. त्यामुळे सारंगने तिला घराच्या बाहेर काढण्यासाठी तिची बॅग भरलेली असते आणि तेव्हा ती म्हणते की मला तू बाहेर काढणार आहेस घराच्या आणि तुझ्या बाळाला पण, असे म्हणते. तेव्हा सारंग म्हणतो, काय म्हणालात, असे म्हणतो आणि मागे फिरतो. तेव्हा सुमित्रासुद्धा ऐकते आणि सुमित्रालासुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा ऐश्वर्या विचार करते की ह्या दोन येड्याला तर मी कसं गुंडाळलं आहे असं म्हणते आणि ती बाहेर निघून जाते. आणि इकडे सारंग पण तिच्या मागे मागे जातो. ती कुठे चालली आहे हे पाहण्यासाठी. तिने सांगितलेलं असते की मी बालसंस्कार केंद्रामध्ये चाललेली आहे. पण इकडे ऐश्वर्या तिच्या मैत्रिणीसोबत एका हॉटेलमध्ये येते आणि हॉटेलमध्ये येऊन ती मैत्रिणीवाला सांगत असते. तेव्हा इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये असते आणि ऋषिकेश तिची काळजी घेत असतो. जानकी रडत असते आणि ऋषिकेश तिला समजावत असतो आणि तिची काळजी घेत असतो. तर इकडे ऐश्वर्या <clears throat> मैत्रिणीसोबत पार्टी करत असते आणि मैत्रिणीवाला सांगत असते की माझा नवरा तर खूपच बावळट आहे, त्याला मी खोटं प्रेग्नन्सीचं नाटक सांगितलं, खोटं प्रेग्नंट आहे म्हणून सांगितलं तर त्याने लगेच विश्वास ठेवला. हे सर्व सारंग वेटरच्या वेशात येऊन सर्व काही ऐकतो आणि सारंगला तर खूप मोठा धक्काच बसतो. त्याला खूप वाईट वाटतं की मी ऐश्वर्यावर विश्वास ठेवला आणि ऐश्वर्याने मला इतका मोठा धोका दिला. आणि ऐश्वर्या तर खूपच खुश असते की मी सारंगला कसं उल्लू बनवलं याचं त्याला खूप आनंद झालेला असतो ऐश्वर्याला. ती मैत्रिणीवाला हसून हसून सांगत असते, पण ती मैत्रिणीसुद्धा तिच्या मजा घेत असतात आणि ऐश्वर्यासुद्धा मजाच घेत असते. मग इकडे सारंग ऐकल्यामुळे त्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. तो पळतच जानकीकडे जातो आणि जानकीला सर्व काही सांगतो की जानकी वहिनी, माझं खूप चुकलं आहे, मी तुम्हाला सर्वांना घराच्या बाहेर केलं आहे, माझं खूपच चुकलं आहे असं म्हणतो. तेव्हा सर्वजण एकत्र येतात. जानकी, ऋषिकेश आणि सारंग तिघं पण एकत्र येतात आणि सर्वजण एकत्र एकाच्या एक हातावर हात ठेवतात आणि म्हणतात की आता आपण युद्ध करायचं आणि ऐश्वर्याला धडा शिकवायचा. असं जेव्हा तिघंजणीही म्हणतात तेव्हा तिकडे ऐश्वर्याला तर काहीच माहिती नसतं की सारंग आता बदललेला आहे आणि सारंगने काय काय केलं आहे आणि सारंग आता तिच्यासारखाच वागणार आहे हे सुद्धा तिला काहीच माहीत नसतं. आणि इकडे तर सारंगने आणि जानकीने, ऋषिकेशने, अवंतिका आणि सर्वांनी एकजूट झालेली असते.